लक्ष्मीपूजन. लक्ष्मीपूजनाच्या अनेक विधी असल्या तरी आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये अगदी सोपी पण संपूर्ण विधिवत योग्य पद्धत दाखवणार आहे. अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी, घरातील अलक्ष्मी बाहेर जाण्यासाठी असे अगदी सोपे आणि विधिवत लक्ष्मीपूजन नक्की करा. लक्ष्मीपूजनाची अतिशय साधी सोपी पण संपूर्ण मंत्रांसहित स्तोत्रांसहित विधिवत पूजा आपल्याला कशी करायची आहे हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. खूप सुंदर अशी पूजा मांडणी आहे, अगदी सोपी आहे पण विधिवत आहे की जेणेकरून अशी जर तुम्ही लक्ष्मीपूजनाची पूजा मांडणी केली तर तुम्हाला त्या पूजेचं संपूर्ण फळ मिळेल. यानंतर मी तुम्हाला सेवा काय करायची आहे त्या पण पूजा मांडणीनंतर सांगेल. लक्ष्मीपूजनाने तुमच्या घरामध्ये धनसंपत्ती कधीही कमी पडत नाही. लक्ष्मी कुबेर पूजन आपण याला म्हणत असतो. यामुळे माता लक्ष्मी सदैव आपल्यासोबत राहते, आपलं घर सोडून ती कधीही जात नाही. तर सगळ्यात पहिले मी तुम्हाला बघा सांगते की लक्ष्मीपूजनाचा शुभमुहूर्त काय आहे. बघा, यंदा लक्ष्मीपूजनावरून बऱ्याच जणांच्या मनामध्ये खूप शंका आहे. दुसरी गोष्ट म्हणजे या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, तर सगळ्यात पहिले उठल्यानंतर आंघोळ वगैरे झाल्यानंतर आपल्याला देवांची आंघोळ करायची आहे. आपल्या घराच्या उंबरठ्यावर पाणी शिंपडायचं आहे, उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. त्यानंतर आपल्याला या दिवशी अभ्यंग स्नानसुद्धा करायचं आहे. उटणं लावून आपल्याला आंघोळ करायची आहे. पंचगव्य असेल तर नक्की पंचगव्य लावून तुम्ही आंघोळ करा. यानंतर आपल्याला या दिवशी दिवसभर घरामध्ये ना प्रकाशित ठेवायचं आहे, अंधार वगैरे ठेवू नका. तुमच्या घरामध्ये समजा अंधार येत असेल, सूर्यप्रकाश जास्त येत नसेल तर दिवसभर तुम्ही लाईट लावा, चालेल. एक दिवस लाईट लावल्याने काही होत नाही. आकाश कंदील, पणत्या वगैरे या सगळ्यांनी आपलं घर जे आहे अगदी तुम्हाला उजाळून टाकायचं आहे. धूप दीप छान याचा सुगंध दिवसभर कसा राहील हे आपल्याला बघायचं आहे, कारण यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. आता सगळ्यात पहिले पटकन मी तुम्हाला पूजा मांडणी दाखवते की पूजा मांडणी आपल्याला कशी करायची. पूजा मांडणी म्हणजे आपल्याला फक्त घरात पूजा येऊन करायची नाहीये, आपल्याला मुख्य प्रवेशद्वारापासून तुळशीपासून या पूजेची सुरुवात करायची. कसं ते मी तुम्हाला सांगते. ही मांडणी जी आहे ती आपल्याला प्रदोष काळाच्या आधीच म्हणजे जो शुभमुहूर्त आहे त्याच्या आधीच ही मांडणी तुम्हाला करून ठेवायची आहे. आणि शुभमुहूर्ताचा काळ सुरू झाला की आपल्याला फक्त पूजा करायची, कारण मांडणीला थोडासा वेळ लागतो, कारण सगळ्या गोष्टी अगदी बारीक बारीक आपल्याला घ्याव्या लागतात. आता सगळ्यात पहिले आपल्याला प्रवेशद्वारापासून सुरुवात करायची. आपण बघा ही केरसुनी आणली होती, बरोबर. तर आपल्याला काय करायचं आहे, पूजेची मांडणी केल्यानंतर पूजेसमोर तसंच प्रवेशद्वारावर आणि तुळशी वृंदावनजवळ आपल्याला रांगोळी काढायची आहे. तुळशीपासून पूजेच्या ठिकाणापर्यंत रांगोळीने लक्ष्मी तसेच गाईचे पावलं काढायचे आहे, म्हणजे गोपद्म काढायचे आहे. आणि त्यानंतर देवघर, प्रवेशद्वार, तुळशीजवळ आपल्याला सगळीकडे पंत्या लावायच्या आहे. पूजा सुरू करण्याच्या आधी सगळीकडे आपल्याला पंत्या प्रज्वलित करायचा आहे. आकाशकंदील, लाइटिंग जे काही तुम्ही लावलं आहे ते लावायचं आहे. सगळ्या दिव्यांनी आपल्याला घर अगदी उजाळून टाकायचं आहे. धूप दीप लावायचा आहे, तुपाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे. घरात सगळीकडे गोमूत्र शिंपडायचं आहे. पूजेच्या ठिकाणी पण आपल्याला गोमूत्र शिंपडायचं आहे.
घरातील वातावरण शांत ठेवायचं आहे. TV, tape, इतर गाणे वगैरे तुम्ही बंद करू शकतात. हळू आवाजात स्तोत्रमंत्र चालू ठेवले, स्वामी समर्थांचा जप तरीसुद्धा चालेल. आता सगळ्यात पहिले आपल्याला तुळशी पूजन करायचं आहे. तर सगळ्यात पहिले तुळशीजवळ यायचं आहे, तुळशी मातेला नमस्कार करायचा आहे, हळद कुंकू अक्षता अर्पण करायचं आहे. बघा मी तुळशीजवळ इथे तुम्हाला दाखवते, इथे मी गोपद्म, माता लक्ष्मी हे दोघं काढायचेच आहे. हाताने काढा, साच्याने काढा, कसेही काढा चालेल, पण गोपद्म आणि लक्ष्मीचे पावलं हे काढायचेच आहे. आणि तुळशीपासून पूजेच्या ठिकाणापर्यंत असेच रांगोळीने तुम्हाला पावलं काढायचे आहे. तुळशीला हळद कुंकू अक्षता अर्पण करून धूप दीप ओवाळून तुम्हाला पूजा करायची आहे. यानंतर तुम्हाला आपण जी केरसुणी आणली होती, ठीक आहे, आता आपल्याला गृहप्रवेश करायचा आहे. घरातल्या बघा ही पूजा जी आहे ते कोणीही करू शकतं. घरातले स्त्री पुरुष नवरा बायको दोघांनी मिळून केलं तरी चालेल, मुलांनी केलं तरी सुद्धा चालेल, पण शक्यतो घरातल्या स्त्रीने तर ही पूजा केलीच पाहिजे. समजा स्त्रीला मासिक धर्म वगैरे आहे, घरातल्या इतरांनी केलं तरी पण चालेल. आता तुम्हाला ही जी केरसुणी आहे ही आपण बघा धनत्रयोदशीला पूजणार आहे, ही आधीच तुम्हाला आणायची, याबद्दल मी सेपरेट व्हिडिओ पण बनवला आहे. याला मी बघा कलावा बांधलेला आहे, मी तुम्हाला सांगितलं होतं आल्यानंतर धनत्रयोदशीला आणल्यानंतर हळद कुंकू अक्षता अर्पण करून कलावा बांधायचा आहे. ही केरसुणी घेऊन तुम्हाला घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ जायचं आहे. बघा मी तुम्हाला स्क्रीनवर पण दाखवते. केरसुणी बाजूला ठेवायची, त्यानंतर तुम्हाला मुख्य दरवाजाजवळ छान अशी रांगोळी काढायची. बघा मी इथे परत जे पावलं आहे, लक्ष्मीचे पावलं, स्वस्तिक, ओम, त्याच्यानंतर गोपद्म अशी रांगोळी काढलेली आहे, गायत्री पद्म काढलेली आहे. बघा शुभ चिन्हांच्या रांगोळीला जास्त महत्त्व असतं. त्यानंतर आपल्याला उंबरठ्यावर जे पावलं आहेत त्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे, नमस्कार करायचा आहे उंबरठ्याला. मुख्य दरवाजाची पण आपल्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करून पूजा करायची आहे. त्यानंतर ही जी केरसुणी आहे ही आपल्याला घेऊन घरामध्ये यायचं आहे. घरामध्ये येताना तुम्ही छान असा जयघोष करत या, तुमच्या कुलस्वामिनीचं नाव घ्या, तुळजा भवानी माते की जय, swami samarth महाराज की जय, गणपती बाप्पा मोरया असं म्हणत आपल्याला घरात यायचं आहे. आपल्यासोबत लक्ष्मीला पण आपण घेऊन येतोय, अशा प्रकारे आपल्याला तिचं स्वागत करायचं आहे. त्यानंतर आल्यानंतर तुम्हाला देवघरातील सगळ्या देवांना नमस्कार करायचे. देवघरात तुम्हाला दिवा अगरबत्ती सगळं पहिले लावूनच घ्यायचे आणि त्यानंतर ही जी आपण केरसुनी आहे ही पूजा मांडणीजवळ येऊन आपल्याला ठेवायची. आता ती कशी ठेवायची, काय ठेवायची हे मी तुम्हाला सगळं पुढे सांगते. या ठिकाणी आपल्याला केरसुनी ठेवायची आहे. आता सगळ्यात पहिले पूजा करताना महिलांनी कपाळाला हळद आणि कुंकू लावायचं आहे, ठीक आहे, आणि पुरुषांनी टिळक लावायचा आहे. मुलं मुली जे पण कोणी बसले असतील प्रत्येकाने कपाळी हळद कुंकू, पुरुषांनी टिळा लावायचा आहे. आता इथून पुढे आपली जी पूजा आहे तर ती सुरू होते. आता मी तुम्हाला पूजा दाखवते. सगळ्यात पहिले इथे बघा मी छान रांगोळी काढली आहे, कमळाचं फूल आहे, त्यामध्ये माता लक्ष्मीचे पावलं आहे आणि गोपद्म आहे, स्वस्तिक आहे. या चिन्हांना जास्त महत्त्व आहे, त्यामुळे मी बऱ्यापैकी प्रवेशद्वाराजवळ तुळशीजवळ ही रांगोळी काढली आहे.
आता आपण पूजेला सुरुवात करूया. तर आपल्या डाव्या हाताने उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचंय आणि आपल्याला म्हणायचंय ओम केशवाय नमः, हे पाणी पिऊन घ्यायचंय. त्यानंतर म्हणायचंय ओम नारायणाय नमः, परत हे पाणी पिऊन घ्यायचंय. परत तिसऱ्यांदा पाणी घ्यायचंय, म्हणायचंय ओम माधवाय नमः, परत हे पाणी पिऊन घ्यायचंय. चौथ्यांदा आणि पाचव्यांदा आपल्याला काय करायचंय, परत पाणी घ्यायचंय आणि म्हणायचंय ओम गोविंदाय नमः, ओम विष्णवे नमः, असं म्हणून हे पाणी आपल्याला तामणामध्ये सोडून द्यायचंय. याला आपण आचमन करणं असं म्हणतो. आता हे झाल्यानंतर आपल्याला पूजेसाठी संकल्प करायचा आहे. तर परत उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचंय, त्यामध्ये आपल्याला हळद कुंकू अक्षता टाकायचं आहे, एक फूल टाकायचं आहे आणि संकल्प मी तुम्हाला स्क्रीनवर देते. मी कश्यप गोत्रामध्ये उत्पन्न झालेली, तुमच्या गोत्राचं नाव घ्यायचं आहे, नेहा नावाची परब्रह्म श्री swami samarth महाराजांची सेवेकरी माझ्या घरातील कुटुंबातील कायिक वाचिक मानसिक दारिद्र्य निवारण होऊन क्षेम स्थैर्य आयु आरोग्य ऐश्वर्य अप्राप्त लक्ष्मी प्राप्तीसाठी, प्राप्त लक्ष्मी चिरकाल संरक्षित राहण्यासाठी, तसंच गुरु आई वडील यांची भक्ती सेवा सानिध्य प्राप्तीसाठी, तसेच घरातील क्लेश कलह निवारण होऊन घरात कुटुंबात एकोपा राहण्यासाठी यथाशक्ती यथाज्ञानेनं दिवाळीनिमित्त श्री लक्ष्मीपूजन करीत आहे. या अंगभूत निर्विघ्नतेसाठी श्री गणेश आणि शुद्धीकरणासाठी कलश शंख घंटी दीपपूजन करीत आहे. असा संकल्प म्हणून हे पाणी आपल्याला तामणामध्ये सोडून द्यायचं आहे. ठीक आहे. आता आपण हे जे काही पाणी वापरणार आहे इथे अभिषेकसाठी वगैरे, तर हे पाणी नंतर तुम्हाला झाडांना टाकायचं आहे, तुळशी सोडून इतर झाडांना टाकायचं आहे. तर असा झाला आपला संकल्प. कुठल्याही पूजेची सुरुवात आपण दिवा अगरबत्ती लावून करत असतो. या दिवशी तुम्हाला संपूर्ण इथे पण पंत्या लावा. आता व्हिडिओमध्ये बघा, या सगळ्या गोष्टी करताना चटका वगैरे लागू शकतो, त्यामुळे मी एकच दिवा लावलेला आहे. तुम्ही भरपूर पणत्या, तुपाचा दिवा सगळं लावा, समय लावा. दिव्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे, दिव्याला नमस्कार करायचा आहे. आता हे झाल्यानंतर आपल्याला सगळ्यात पहिले गणपती बाप्पांची स्थापना करायची. कुठल्याही पूजेची सुरुवात आपण गणपती बाप्पांच्या स्थापनेने करतो. तुमच्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती माझ्या मते असेलच, ज्यांच्याकडे नाही आहे त्यांनी सुपारी स्वरूपात करायची आहे. आता बघा, गणपती बाप्पांची मूर्ती मी तामणामध्ये घेतली आहे. 11 वेळेस तुम्हाला पाण्याने किंवा तुम्ही अथर्व शीर्षसुद्धा म्हणू शकतात. घरातल्या सगळ्यांनी स्तोत्र मंत्रांकडे लक्ष द्यायचे, सगळ्यांनी शांत बसायचे पूजेच्या वेळेस आणि सगळ्यांनी लक्ष द्यायचे. ओम गंगणपते नमः, ओम गंगणपते नमः. परत 11 वेळेस दुधाने किंवा पंचामृताने, त्यानंतर परत 11 वेळेस पाण्याने ओम गंगणपते नमः, ओम गंगणपते नमः. ठीक आहे. 11 वेळेस पाणी, 11 वेळेस दूध, पंचामृत किंवा आणि त्यानंतर परत 11 वेळेस पाणी. हे झाल्यावर गणपती बाप्पांची मूर्ती आपल्याला स्वच्छ पुसायची आहे. आणि आपल्याला हे बघा, इथे आता मी 2 विड्याचे पानं घेतले, तर तिथे सगळ्यात पहिले खाली अक्षता टाकायच्या आहे आणि त्यावर गणपती बाप्पांची मूर्ती स्थापित करायची. आता गणपती बाप्पांचा आपल्याला मानसन्मान करायचा आहे. हे गणपती बाप्पा, मी तुम्हाला हळद कुंकू अक्षता अर्पण करत आहे. गणपती बाप्पा, मी तुम्हाला दुर्वा अर्पण करत आहे.
गणपती बाप्पा, मी तुम्हाला जास्वंदाचं फूल अर्पण करत आहे. गणपती बाप्पा, मी तुम्हाला नैवेद्य अर्पण करत आहे. इथे पाण्याचा भरीव चौकोन करा बाप्पांसमोर आणि खोबऱ्याची वाटी आहे आणि गूळ आहे, त्याभोवती आपल्याला पाणी फिरवायचं आहे आणि गणपती बाप्पांना नैवेद्य अर्पण करायचा आहे. आता गणपती बाप्पांची प्रार्थना म्हणायची आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पांना मनोभावे प्रार्थना करायची आहे की हे बाप्पा, माझी ही पूजा निर्विघ्नपणे पार पडू द्या आणि नमस्कार करायचा आहे. आता हे झालं आपलं गणेश पूजन. गणेश पूजन झाल्यानंतर आपल्याला शुद्धीकरण करायचं आहे. म्हणजे बघा आता या ठिकाणी कलश आहे, शंख आणि घंटा पण आपल्याला ठेवायचा आहे. कलशामध्ये बघा मी पाणी घेतलंय, हा तांब्याचा तांब्या आहे, तर त्यावर मी हे असं डेकोरेशन करून घेतलं, आमच्या इथे करून मिळतं नाशिकला. तर कलशामध्ये मी पाणी घेतलंय, त्या पाण्यामध्ये आपल्याला 1 रुपया आणि सुपारी टाकायची आहे. 5 विड्याचे पानं ठेवले, त्यानंतर त्यामध्ये हळद कुंकू अक्षता टाकायचं आहे, एक आपल्याला त्यामध्ये फूल टाकायचं आहे आणि नारळ ठेवायचं आहे. नारळाचा शेंडा वरती येईल अशा पद्धतीने व्यवस्थित ठेवायचा आहे. आता या ठिकाणी थोड्याशा अक्षता टाकायच्या आहे किंवा तुम्ही एका ताटलीमध्ये भरपूर अक्षता घेऊन तांदूळ घेऊन त्यावर हळद कुंकू अक्षता अर्पण करून तसं पण करू शकतात. आता या कलशावर आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. आता इथे स्वस्तिक आहे, त्यावरच मी हळद आणि कुंकवाने स्वस्तिक काढते. त्यानंतर त्याला बाजूला 2 रेषा द्यायच्या आहे, 4 थेंबमध्ये द्यायचे. कलशाला खालून वरच्या दिशेने 5 दिशांना लाईन करायचं आहे हळद आणि कुंकवाच्या रेषा. ठीक आहे. या कलशाला हळद कुंकू, आता कलश आपला स्थापित झाला आहे, कलशाची पूजा करायची, हळद कुंकू अक्षता अर्पण करायचं आहे कलशाला, एक फूल अर्पण करायचं आहे, कलशाला मनोभावे नमस्कार करायचा आहे. कलशाची आपली स्थापना झाली. यानंतर आपल्याला शंखाची स्थापना करायची आहे. तर बघा शंख आणि स्टँड, शंखाची दिशा शक्यतो उत्तरेकडे ठेवायची, फक्त दक्षिणेकडे येणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. किंवा तुमच्या घराच्या ज्या दिशेला नदी वाहते त्या दिशेला ठेवा, पण दक्षिणेला ठेवू नका. आता बघा हा शंख इथेच मी स्थापित करते. शंखामध्ये आपल्याला 2 पळी पाणी टाकायचं आहे. यानंतर शंखाला अष्टगंध अर्पण करायचं आहे. त्यानंतर अक्षता अर्पण करायचं आहे. एक फूल शंखाला अर्पण करायचं आहे आणि नमस्कार करायचा आहे. धूप दीप ओवाळून नमस्कार करायचा आहे. आता घंटी घ्यायची आहे, घंटीची आपल्याला स्थापना करायची आहे. तर या ठिकाणी बघा लक्षात घ्या, इथे लक्ष्मी मातेची मूर्ती आहे. त्यानंतर त्या लक्ष्मी मातेच्या उजव्या हाताला कलश आहे, गणपती बाप्पांच्या उजव्या हाताला, आणि शंख जो आहे तो डाव्या बाजूला आहे, बाप्पांच्या डाव्या बाजूला. म्हणजे आपण जेव्हा समोर बसू तर आपल्या उजव्या हाताला येईल आणि आपल्या डाव्या हाताला घंटी येईल. घंटी आपल्याला या ठिकाणी ठेवायची. घंटीच्या खाली पहिले अक्षता टाकायच्या आहे, त्यावर घंटी ठेवायची आहे. घंटीला पण हळद कुंकू अक्षता अर्पण करायचं आहे. एक फूल अर्पण करायचं आहे धूप दीप ओवाळून नमस्कार करायचा आहे. आता झालं आपली कलशाची बाप्पांची स्थापना झाली, कलशाची स्थापना झाली, शंख आणि घंटीची स्थापना झाली. तर हे झालं आपलं पूजेचं शुद्धीकरण. आता यानंतर आपल्याला कुलदेवीची पूजा करायची. आता बघा इथे मी काय काय गोष्टी आधी ठेवलेल्या आहे तर ते मी तुम्हाला सांगते. इथे माता लक्ष्मी भगवान विष्णू यांचा फोटो आहे. माता लक्ष्मी भगवान विष्णूंचे पाय चेपते असा हा फोटो आहे. या फोटोला खूप महत्त्व आहे. त्यानंतर तिथे कुबेर देवतांचा त्या साईडला फोटो आहे. हा जो फोटो आहे हा कुबेर देवतांचा आहे. माता लक्ष्मीची ही मूर्ती आहे. यानंतर इथे बघा मी हा कॉईन ठेवलेला आहे. तुमच्याकडे कॉईन असेल तर तुम्ही नक्की ठेवा. यामध्ये माता लक्ष्मी, सरस्वती आणि गणपती बाप्पा आहे. यानंतर इथे माता लक्ष्मीच्या समोर दोघं साईडला मी गजलक्ष्मी म्हणजे हे हत्ती ठेवलेले आहे. या ठिकाणी मी आपलं जे सोनं नाणं आहे, पैसे वगैरे, तर एका वाटीमध्ये आपल्याला ते ठेवायचे. ठीक आहे. आता हे झाल्यानंतर आपल्याला कुलदेवीची पूजा करायची. तर कुलदेवीचं नामस्मरण करायचं आहे. तुमची जी कुठली कुलदेवी आहे तिचं आपल्याला नाव घ्यायचं आहे, त्या देवीचं स्मरण करायचं आहे. हे देवी आई, तुझ्या कृपाआशीर्वादाने मी ही आजची पूजा करत आहे. ही पूजा निर्विघ्नपणे पार पडू दे आणि जे काही तुमच्या मनामध्ये आहे तर त्याची तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आता बघा माता लक्ष्मीच्या डाव्या बाजूला इथे आपल्याला आपल्या कुलदेवीचा फोटो असेल, मूर्ती असेल किंवा नसेल तर तुम्ही सुपारी स्वरूपात पण करू शकतात. यातल्या ज्या मी गोष्टी सांगते ज्या नाही आहे तुमच्याकडे त्या तुम्ही सुपारी स्वरूपात ठेवू शकता. आता या ठिकाणी मी अक्षता टाकते, त्यावर हळद आणि कुंकू. आता आमची देवी जी आहे कुलदेवी ही तुळजापूरची तुळजाभवानी माता आहे. तर तुळजाभवानी मातेची मूर्ती मी या ठिकाणी तामणामध्ये ठेवते. आपल्याला फक्त 11 वेळेस पाणी टाकून शुद्धीकरण करायचं आहे. तुम्ही तुमच्या कुलदेवीचा जय जयकार करा. श्री कुलदेवताय नमः, ओम श्री कुलदेवताय नमः असं म्हणून तुम्ही 11 वेळेस पाण्याने, 11 वेळेस दुधाने, पंचामृताने असं अगदी साध्या पद्धतीने तुम्ही पूजा करू शकता. आता मूर्ती आपल्याला स्वच्छ पुसून या ठिकाणी ठेवायची आहे. मूर्तीला हळद कुंकू अक्षता. हे देवी आई, मी तुला हळद कुंकू अक्षता अर्पण करत आहे. देवीला आपल्याला फूल अर्पण करायचं आहे. दिवा अगरबत्ती ओवाळून नमस्कार करायचा आहे. ठीक आहे. कुलस्वामिनीची पूजा झाल्यानंतर आपल्याला लक्ष्मीपूजन करायचं आहे. आता बघा, तुमच्याकडे लक्ष्मी मातेची मूर्ती असेल तर मूर्ती किंवा फोटो काही तुम्ही घेऊ शकतात, पण बघा मूर्ती असलीच पाहिजे. फोटो असेल तर फोटोचा आपल्याला अभिषेक करायचा नाही, तो फक्त स्वच्छ पुसून तुम्ही ठेवा आणि नसेल तर तुम्ही सुपारी स्वरूपात सुद्धा करू शकता. आता माता लक्ष्मीची ही मूर्ती मी तामणामध्ये घेतली आहे. अभिषेक करताना ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः 11 वेळेस पाण्याने, परत 11 वेळेस दुधाने, 11 वेळेस पंचामृताने किंवा नवार्णव मंत्र म्हणत ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे या मंत्राने तुम्ही माता लक्ष्मीचा अभिषेक करू शकता. आता माता लक्ष्मीची मूर्ती आपल्याला स्थापित करायची आहे. आता या ठिकाणी आपल्याला माता लक्ष्मीचे श्रीयंत्र किंवा मूर्ती ते आपल्याला स्थापित करायचं आहे. इथे मी अक्षता टाकते, त्यावर माता लक्ष्मीची मूर्ती स्थापित करते. माता लक्ष्मीला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे. त्यानंतर फूल अर्पण करायचं आहे.
आता बघा लक्ष्मी स्वरूप ज्या ज्या गोष्टी आहे, आता इथे बघा ही लक्ष्मी मातेची मूर्ती आहे, या मूर्तीला पण हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे. खाली जो चांदीचा कॉईन आहे त्याला पण हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे. त्यानंतर भगवान विष्णू माता लक्ष्मीच्या फोटोला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे. आपण जे काही धन ठेवलं आहे त्याच्यावर हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे. यानंतर झाडूची पण पूजा करायची आहे. झाडू लक्ष्मी स्वरूप आहे, त्यामुळे हळद कुंकू अक्षता यावर झाडूखाली आपल्याला पहिले थोड्याशा अक्षता टाकायच्या आहे किंवा तांदळाने तुम्ही स्वस्तिक काढा किंवा तुम्ही हळदी कुंकवाने स्वस्तिक काढून त्यावर झाडू ठेवायचा आहे शिराई, त्याच्यावर हळद कुंकू अक्षता, तुम्ही मोठा झाडू ठेवला असेल त्याची पण पूजा करायची आहे. यानंतर आपल्याला श्रीयंत्र, श्रीयंत्र नसेल तर तुम्ही फक्त सुपारी स्वरूप माता लक्ष्मीची स्थापना करा. हे माझ्या देवघरातलं श्रीयंत्र आहे, हे मी इथे माता लक्ष्मी समोर ठेवते. ठीक आहे. श्रीयंत्रावर ही जी कमळगट्ट्याची माळ आहे तर ती मी अर्पण करते. तुम्ही वरती पण ठेवू शकतात. ठीक आहे. आणि या सगळ्या गोष्टींना आपल्याला फूल अर्पण करायचं आहे. कळालं? फोटोला फूल अर्पण करा, सगळ्या गोष्टींना आपल्याला छान फुलं अर्पण करायचे. या पूजेमध्ये बघा फुलांना जास्त महत्त्व आहे. आपण जे काही दागिने वगैरे ठेवले आहे प्रत्येक गोष्टीला फूल अर्पण करा. लक्ष्मी मातेला फूल अर्पण करा. यानंतर झाडूला पण फूल अर्पण करायचं आहे. भगवान विष्णूंच्या फोटोला आपल्याला तुळशी अर्पण करायची, कारण भगवान विष्णू जे आहेत तर त्यांना तुळशी अतिशय प्रिय आहे, तर त्यामुळे इथे मी तुळशी अर्पण करते. आता यानंतर आपल्याला कुबेर यंत्राची पूजा करायची आहे. हे बघा कुबेर यंत्र नसेल, परत सांगते, सुपारी स्वरूप तुम्ही स्थापना करू शकता. आता इथे बघा विड्याचे 2 पानं ठेवले, त्यावर अक्षता ठेवायचे आहे. कुबेर यंत्र आपल्याला ठेवायचं आहे. इथे कुबेर देवतांचा फोटो पण आहे, त्याच्यावर तुम्हाला हळद कुंकू अर्पण करायचं आहे, अक्षता अर्पण करायचं आहे. या फोटोला पण हळद कुंकू अक्षता अर्पण करायचं आहे. सगळ्या गोष्टींना हळद कुंकू अक्षता अर्पण करून दिव्याने ओवाळायचं. या ठिकाणी बघा मी दिव्याने ओवाळत नाही आहे, कारण दिवा त्या साईडला आहे, तर त्यामुळे थोडं समजून घ्या. आता कुबेर यंत्रावर पण आपल्याला फूल अर्पण करायचं आहे. तसंच या पूजेमध्ये तुम्ही जे नवीन वर्षाचं कॅलेंडर आहे, तुमची जी डायरी असेल, बिझनेसच्या डायऱ्या वगैरे, त्या सगळ्या गोष्टी या पूजेमध्ये तुम्हाला इथे ठेवायच्या आहे, त्यांची आपल्याला पूजा करायची आहे. आता हे झाल्यानंतर सगळ्या गोष्टींची व्यवस्थितपणे अशी छान पूजा झाल्यानंतर आपल्याला नैवेद्य अर्पण करायचं आहे. तर नैवेद्यामध्ये बघा सगळ्यात पहिले ड्रायफ्रूट, यामध्ये काजू, बदाम, अंजीर, खजूर हे सगळे ड्रायफ्रूट आहे. पाण्याचा खाली भरीव चौकोन करायचा आहे, त्यावर ड्रायफ्रूटची वाटी जी आहे तर ती मी ठेवते. तुम्ही मोठे जे बॉक्स आहे ते पण ठेवू शकतात मोठ्या प्रमाणामध्ये, पण आता या ठिकाणी मी सगळ्या गोष्टी अगदी थोड्या थोड्या घेतलेल्या आहे. त्यानंतर आपल्याला फराळ जो आहे फराळ अर्पण करायचा आहे. फराळाला खूप महत्त्व आहे दिवाळीचा फराळ. यामध्ये बघा लाडू आहे, शंकरपाळे, अनारसे, चकली, शेव, चिवडा, तर हे मी इथे अर्पण करते. पाण्याचा परत भरीव चौकोन करायचा आहे, त्यावर मी हे फराळाचं ताट ठेवते. यानंतर फळं, 5 फळं तुम्हाला ठेवायची आहे. पाण्याचा इथे भरीव चौकोन करते, त्यावर मी फळ ठेवते.
यानंतर पुरणाचा नैवेद्य या दिवशी गरजेचाच आहे. पुरणपोळी, त्यानंतर खीर, कटाची आमटी, भात या गोष्टी आपल्याला या दिवशी जेवणासाठी करायच्या आहे. तर नैवेद्याला आपल्याला तोच नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यावर पण आपल्याला फूल ठेवायचं आहे, फूल अर्पण करा. यासोबतच बघा खोबऱ्याच्या वाटीमध्ये इथे लाया आणि बत्तासे आहे. या नैवेद्याला पण खूप महत्त्व आहे. हा नैवेद्य पण आपल्याला माता लक्ष्मीला अर्पण करायचा आहे. पाण्याचा भरीव चौकोन करून मी इथे ही लाया बत्ताशाची वाटी ठेवते. या संपूर्ण नैवेद्याभोवती आपल्याला पाणी फिरवायचं आहे आणि हा नैवेद्य आपल्याला देवांना अर्पण करायचा आहे. नमस्कार करायचा आहे. यासोबतच धने आणि गुळाच्या नैवेद्याला पण महत्त्व आहे. तर मी इथे धने आणि गुळ जे आहे तर ते ठेवते. धने आणि गुळ जे आहे, धने माता लक्ष्मीला प्रिय आहे, तर त्यामुळे धने आणि गुळाचा नैवेद्य पण आपल्याला या पूजेमध्ये अर्पण करायचा आहे. अशी अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला ही मांडणी करायची आहे. खूप सोपी आहे, खूप प्रसन्न वाटतं. आणि या व्यतिरिक्त पण बघा तुम्हाला डेकोरेशन जेवढं जास्त करायचं असेल तुम्ही करू शकता. आता ही झाली आपली पूजा मांडणी. आपल्याला सेवा काय काय करायची आहे ते सांगते. सेवेमधल्या ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगते त्या सगळ्या नित्यसेवेच्या पुस्तकात आहे किंवा श्री गुरुपीठ ॲप तुम्ही डाउनलोड करा त्यावर आहे किंवा तुम्ही यूट्यूबला पण लावू शकतात. एक माळ तुम्हाला श्री swami samarth या मंत्राचा जप करायचा आहे. श्री ऋणनाशक गणेश मंत्र एक माळ जप करायचा आहे. यातल्या जमतील त्या गोष्टी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देते. त्यानंतर श्री लक्ष्मी गायत्री मंत्र एक माळ, श्री कमलात्मक मंत्र एक माळ, श्री विष्णू गायत्री मंत्र एक माळ, श्री कुबेर मंत्र एक माळ, गीतेचा 15वा अध्याय एक वेळेस, गीतेची 18 नावे एक वेळेस, व्यंकटेश स्तोत्र एक वेळा, विष्णू सहस्रनाम स्तोत्र एक वेळा, रामरक्षा एक वेळेस आणि श्री ललिता सहस्रनाम स्तोत्र एक वेळेस. आणि क्षमा प्रार्थना हे सगळं झाल्यानंतर तुम्हाला क्षमा प्रार्थना करायची आहे. तर अशी ही सेवा आहे, खूप प्रसन्न वाटतं. नक्की या सेवा करा. वर्षातला हा एक दिवस अतिशय महत्त्वाचा असतो की जेणेकरून मग आपल्यावर संकट येणार नाही, काही अडचणी येणार नाही. यासाठी लक्ष्मी मातेचा कृपाशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आपल्याला या सेवा करायच्या आहे. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे याची उत्तरपूजा. तर उत्तरपूजा अगदी सोपी आहे. बघा, उत्तरपूजा आपल्याला लक्ष्मीपूजनाच्या दुसऱ्या दिवशी सकाळी करायची आहे. सगळ्यात पहिले पूजेसमोर दिवा लावायचा आहे. सगळ्या गोष्टींना हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे. दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. नमस्कार करायचा आहे पूजेतील सगळ्या गोष्टींना आणि क्षमा प्रार्थना मागायची आहे की पूजेमध्ये काही चूक झाली असेल तर त्याबद्दल देवा मला क्षमा असावी. इथली ज्या खाण्याच्या वस्तू आहे, नारळ पण, कलशातलं नारळसुद्धा, सगळ्या खाण्याच्या गोष्टी आपण खाऊ शकतो. ठीक आहे, या प्रसाद म्हणून आपल्याला खायचे आहे, नारळ पण प्रसाद म्हणून खायचा आहे. त्यानंतर ज्या देव आहे ते देव आपल्याला त्यांच्या स्थानी परत ठेवायचे आहे. त्यानंतर कुबेर भगवान जे आहे त्यांची तुम्ही फोटो ठेवणार असाल तर तो रोज देवारात पूजायचा नाही आहे. फोटो जे आहे तर ते तुम्ही व्यवस्थित पॅक करून ठेवा, पुढच्या वर्षी ते तुम्ही वापरू शकतात. मूर्तीचं आपल्याला विसर्जन करावं लागतं, कारण यावेळेस आपण पार्थिव लक्ष्मी मातेची ही मूर्ती आणत असतो, मातीची, तिची पूजा करत असतो, तर त्यामुळे मूर्ती जी आहे दरवर्षी आपल्याला नवीन आणावी लागते.
आणि बाकी फुलं वगैरे तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू शकतात. जो झाडू आहे शिराई, मी तुम्हाला सांगितलं देवारा स्वच्छ करण्यासाठी, देवांच्या मूर्ती फोटो वगैरे स्वच्छ करण्यासाठी डायनिंग टेबलवर आपण डायरेक्ट झाडू नाही करत, या शिराईने तुम्ही स्वच्छ तो वापरू शकतात. म्हणजे तुम्हाला सांगायचं एवढंच आहे की ते तुम्ही वापरू शकतात. बाकी सगळ्या जे खाण्याच्या गोष्टी प्रसाद म्हणून तुम्ही खाऊ शकतात. आणि दिव्या पणत्या ज्या आहेत त्या जास्तीत जास्त जितक्या वेळ चालू ठेवता येतील तितक्या वेळ तुम्हाला चालू ठेवायच्या आहे. तर बघा, अशी ही लक्ष्मीपूजनाची अत्यंत महत्त्वाची खूप साधी सोपी पण विधिवत पूजा मांडणी मी तुम्हाला दाखवलेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही पूजा करा की जेणेकरून माता लक्ष्मीचा भरभरून आशीर्वाद तुम्हाला मिळेल. तर ही माहिती आणि पूजा मांडणी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री swami samarth.